टाळ म्हणजे काय? अहंकाराचा विटाळ घालवायचा म्हणजे टाळ वाजवणं म्हटले. टाळ म्हणजे सामान्य नाही आहे. टाळ असा कुठेही टाकून जमत नाही. पहा तुम्ही, आपल्याकडे वारकरी निष्ठा कशा सांगितल्या जातात. आपण काय करतो, टाळ असा खाली टाकतो, नाही चालत. टाळाला गादीच असली पाहिजे. आपण जर बघितलं आपल्या परंपरांमध्ये तर टाळाला गादी असते. अलीकडल्या काळात काही काही ठिकाणी ते असे एक वेळू बांधतात आणि त्याच्यावर असे टाळ अडकवतात. कुठून कसं निघाले कोणास ठाऊक, कशा करता काय. मी एकाला विचारला होते तसं काय नाही, ते काला होईपर्यंत बांधायचं नाही, तुझंच बांधून टाकायला पाहिजे. असं कुठं असतं का? नाही महाराज. काही काही विनाकारण काय होत आहे म्हणजे मी याच्यात कुणाला टीका टिप्पणी करत नाही, परंतु ज्या नियम आहेत, आपण एखादी गोष्ट केली, काय आहे आपल्याकडे बघणारा आणि थोडा इंग्रजीतला शब्द वापरतो, आपल्याला फॉलो करणारा वर्ग नवीन पिढीमध्ये फार आहे. तर मग आपण इतक्या व्यवस्थित पद्धतीने चांगलं समाजापुढे दिलं पाहिजे की ज्याच्यामध्ये त्या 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 माध्यमातून चांगल्या पद्धतीचं बीजारोपण समाजामध्ये होईल. आपण या गादीवर उभा राहून सुद्धा जे योग्य विचार आहेत तेच मांडले पाहिजे, जी मूळ विचारधारा आहे तीच मांडली पाहिजे. आपण एखादा चुकीचा विचार जर आपल्या मुखातून जात असेल आणि तो विचार जर पुढची पिढी फॉलो करत असेल तर कुठंतरी आपण आपल्या संप्रदायाचं अधपतन आपणच करतोय याची जाणीव कमीत कमी आपल्याला तरी असली पाहिजे.